नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच Nilam's kitchen मध्ये. सणासुदीच्या दिवसात किंवा गणपती बाप्पासाठी आपण नेहमी तांदळाच्या पिठाचे मोदक बनवतो, पण आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. हे मोदक अतिशय मऊ आणि चविष्ट होतात. चला तर मग सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी दोन वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचा मऊसूत गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ जास्त घट्ट मळल्याने आपले मोदक देखील कडक होतात. पीठ मळल्यानंतर त्याच्यावरती थोडेसे तेल टाकून तो गोळा आणखी मिनिटभर मळून घ्यायचा आहे. त्याच्याने तो अजून मऊ होईल. हे पहा, अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेले आहे. आता हे मळलेले पीठ बाजूला झाकून ठेवून आपण सारण बनवायला घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे एक नारळ फोडून त्यातल्या खोबऱ्यांचे असे बारीक काप करून ते मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. खोबरं वाटताना जास्त बारीक न करता ते ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी जेवढी वाटी वाटलेलं खोबरं घेतलेलं आहे त्याच वाटीने पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. त्यानंतर काजू बदामाचे तुकडे केलेले आहेत, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, एक चमचा विलायची पावडर आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. हे तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बदामाचे आणि काजूचे बारीक केलेले तुकडे घालून एक तीस ते चाळीस सेकंद गोल्डन कलर होईतोपर्यंत परतून घ्यायचे. आता काजू बदामला गोल्डन कलर आलेला आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी खसखस टाकून ती देखील परतून घेणार आहे. खसखस परतली की त्याच्यामध्ये आपण जो किसलेलं खोबरं होतं ते घालायचं आहे. खोबरं देखील एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. गूळ खोबऱ्यामध्ये छान मिक्स झाला की हे सारण आपल्याला एक चार ते पाच मिनिटे बारीक गॅसवर परतून द्यायचं आहे. सारण परतताना ते जास्त कोरडं करायचं नाही, ओलसरच ठेवायचं आहे. त्यानंतर तसेच पातळ देखील ठेवायचं नाही आहे जास्त. हे पहा, असं ओलसर सारण करायचं आहे आपल्याला, त्याच्याने आपले मोदक खूप मऊ होतात. आता याच्यामध्ये मी वेलची पूड घालणार आहे आणि एक चिमूटभर मीठ घालणार आहे. आता हे सारण थंड व्हायला ठेवूयात. तोपर्यंत दुसरीकडे एका चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण मोदक उकडायला ठेवणार आहोत.
चाळणीला तेल लावून झालं की पोळपाटावर थोडंसं तेल टाकून आधी मळलेला पिठाचा गोळा परत मळून घेणार आहे, म्हणजे तो आणखी मऊ होईल. चला आपण आता मोदक बनवायला घेऊया. सर्वात आधी मळलेल्या पिठातून एक लिंबाच्या आकाराचा पिठाचा गोळा काढून त्याची पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटताना ती सगळ्या बाजूने सारखी लाटायची आहे. आपण चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाड पारी ठेवायची आहे. पारी लाटून झाली की त्याच्या मध्यभागी आपण तयार केलेले सारण टाकायचे आहे. सारण टाकल्यानंतर दोन्ही हाताने पारी उचलून उजव्या हाताने डाव्या हाताच्या बाजूला या पारीच्या घड्या घालायच्या आहेत, म्हणजे आपल्या मोदकाच्या कळ्या तयार होतील. आता हा मोदक तळ हातावर घेऊन व्यवस्थित बंद करायचा आहे आणि त्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. वरती जे जास्तीचं पीठ राहतं ते काढून टाकायचं आहे आणि त्याला देखील निमुळता आकार द्यायचा आहे, म्हणजे याला व्यवस्थित मोदकाचा आकार येईल. इथे मी आणखी एक मोदक करून दाखवते आहे. सेम लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सारण टाकून त्याच्या घड्या करून घ्यायच्या आहेत. घड्या करून झाल्या की मोदक व्यवस्थित बंद करून त्याला गोल आकार द्यायचा आहे. तयार आहे आपला मोदक. तयार झालेले सगळे मोदक तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आपण मोदक तयार करत होतो तोपर्यंत मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्यावर ही मोदक ठेवलेली चाळण ठेवून त्याला एका झाकणीने झाकून घ्यायचं आहे. झाकणी ठेवताना आतली वाफ बाहेर नाही आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आपण मोदक उकडायला ठेवून वीस ते पंचवीस मिनिटे झालेली आहेत. आता हे मोदक मी खाली काढून घेणार आहे. तर मंडळी, तयार आहेत आपले गरमागरम आणि मऊ गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. हे मोदक तुम्ही गणपती बाप्पाला किंवा कोणत्याही सणाला नैवेद्य म्हणून बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.